तुम्ही कोण आहेत? हा,
स्थानक प्रमुख.
तुम्ही स्थानक प्रमुख आहे. मग इथं काय लिहिले सुरक्षा रक्षक दल?
म्हणजे तुम्ही हे आहेत का, आगार प्रमुख आहेत का? स्थानक प्रमुख आहेत.
तुम्ही जावा करा त्यांना बाजूला, त्यांना घ्या इकडं, चल त्यांना घे बाजूला घे, त्यांना बाजूला घे, त्यांना बाजूला घे, तुम्ही बाजूला या. चल ते घे फोडून टाक. फोडून टाक, डोक्याला लागेल. सुरक्षा कर्मचारी, सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर फोडल्या, पुढच्या फोड, पुढच्या सिर्फ पलीकडच्या बाजूला.
चांगलं केलं, जोरात केलं.
हो साहेब, हो साहेब, दोघं तिघच होतो, पण म्हटलं आता बाकीचं कोणी येऊन
हां, नाही पण काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं त्या एसटी मध्ये.
मग
4 शिवशाहीचे एसटी बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या एसटी मध्ये लॉजिंग केलं आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोर जातात.
ना म्हणून जे काय लढतोय ना आपण, मी सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब,
माझा आपला जीव जळतोय हे सगळं बघून, महाराष्ट्र कुठे चाललाय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना, नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना.
जाऊ दे, नाही पण चांगलं केलं तुम्ही.
येस, हो साहेब, हो साहेब, thank you.
हां, सगळ्यांना धन्यवाद द्या आणि असेच जागते राहा.
हा साहेब, हो साहेब, साहेब साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हां, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमचा फोन आला, खूप खूप बरं वाटलं.